वाई तालुक्यातील उडतरे येथे कुडाळी नदीवर कोल्हापूर पद्धतीने बंधारा बांधला जाणार. शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रदीपदादा माने यांच्या हस्ते झाले कामाचे भूमिपूजन. एक कोटी एकावन्न लाख ऐंशी हजार रुपयाचा निधी मंजूर. विजय बापू शिवतारे हे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री असताना डीएम बावळेकर हे जिल्हा नियोजन कमिटीवर सदस्य होते. त्यावेळी धनाजी बाबर यांनी मौजे उडतरे ग्रामपंचायत मीटिंगमध्ये प्रस्ताव मांडून उडतरे गावाशेजारून जाणाऱ्या कुडाळी नदीवर कोल्हापूर पद्धतीचा बंधारा बांधण्यात यावा अशी मागणी केली होती, परंतु त्याला कित्येकदा प्रयत्न करूनही यश येत नव्हते. यानंतर एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाल्या झाल्यावर बाबर यांनी त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन या कामासाठी तत्काळ निधी मंजूर करावा अशी मागणी केली होती. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार वाढीव रक्कम पास होऊन एक कोटी एकावन्न लाख ऐंशी हजार रुपयांचा निधी सदर कामासाठी मंजूर करण्यात आला आहे. शुक्रवार दिनांक पंधरा मार्च रोजी उपजिल्हा प्रमुख प्रदीपदादा माने यांच्या हस्ते बंधाऱ्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या बंधाऱ्यामुळे परिसरातील विहिरींना व बोर यांना बारमाही पाणी राहील, तसेच पाणी टंचाई दूर होण्यास मदत होणार आहे. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख व जिल्हा नियोजन समिती सदस्य सातारा श्री प्रदीपदादा माने, शिवसेना युवा विधानसभा प्रमुख श्री योगेश फाळके, शिवसेना वाई तालुका प्रमुख रवींद्र अप्पा भिलारे, भाजप वाई विधानसभा संयोजक श्री सागर पवार, शिवसेना उपतालुका प्रमुख श्री गणेश सावंत, शिवसेना पूर्व उपतालुका प्रमुख श्री धनाजी बाबर, उज्ज्वला बाबर, शिवसेना लोहा लोहारे विभाग प्रमुख श्री प्रताप भिलारे, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप बाबर, कृष्णा बरकडे, श्री गणेश मांगडे, उडतरे गावचे सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ उपस्थित होते.
घेतलं त्यांनी मागितले पुढं पुढं आम्ही बघितली तर खऱ्या अर्थानं ह्या गरज होता की आता आणायचे वरचं पाणी सुटलं त्या काळामध्ये हे पाणी इथं इथं आपण फक्त आणि हे पाणी फक्त आपण आपण अडवणारे फक्त उन्हाळ्यामध्येच, पावसाळ्यामध्ये आपल्याला कुठ कुठल्याही शेतकऱ्याला त्रास त्रास होणार नाही. आणि ह्या पाण्याचं लेवल किती ठेवायची हे आपली ग्रामपंचायत ठरवणार आहे. त्यामुळे आपल्या खाली जे बा मोटरी आहेत, मोटारी आहेत, वर आपल्या विहिरी आहेत पाणी पाण्यापुरवठ्याच्या, कायमस्वरूपी आपल्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. हे यातून मी एवढंच सांगतो. आणि पुन्हा पुन्हा एकदा शिवसेना असेल, धनाजी बाबर असेल किंवा आपले ग्राम सरपंच असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, हे काम मंजूर केल्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे मी आभार मानतो आणि कॉन्ट्रॅक्टरला शुभेच्छा देतो. निर्विवादपणे काम व्हावं, कुठल्याही प्रकारचं ह्या ठिकाणी आपल्याला अडचण येणार नाही. अडचण आली तर आम्ही ग्रामस्थ सगळे सोडवू, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला.
गाव गावातल्या सर्व ग्रामस्थांनी मला त्याचा सपोर्ट केला. आज सगळे इथं हजर आहेत. आनंदानं हा बंधारा झालेला आहे. पाणी अडवा पाणी जिरवा अशी शासनाची ही स्कीम होती आणि त्या स्कीमचा आज आपल्या नदीला आपल्या एरियामध्ये त्याची गरज आहे. असेच मी अजून दोन बंधारे मी मंजूर करून आणणार आहे. त्याचा माझ्याकडे आता त्याचे म्हणजे प्रोसेस चालू आहे. तर आता तो बंधारा मी गावकऱ्याच्या संमतीनंच गावकऱ्याच्या सहमतानंच मी तो ज्या त्या ज्या त्या त्या ठिकाणी मी ते घ्यायचा प्रयत्न माझा आहे. माझ्या माझ्या आज चुलत भाऊ दिलीप दिलीप अण्णा बाब दिलीप ज्ञानदेव बाबर हे माझे सख्खे चुलत भाऊ आहेत, पण ते राष्ट्रवादीचे काम करतात, मी शिवसेनेचे काम करतो. आमचं वैयक्तिक घरगुती काय नसतं. त्यांची चूल वेगळी असली, आमची चूल असली, पण गावासाठी आम्ही दोघं पण एकत्र असतो, हेच मला समाधान वाटतं. एवढं बोलून मी समाधान वाटतो. तुम्ही सगळे हजर झाला, इथं आनंद व्यक्त केला. सगळ्यांना सगळ्यांचं मला आशीर्वाद असावं, असेच कामं यातनं व्हावीत. ह्या गावात गावाचं गावासाठी माझं कुठलं तरी योग्यदान असावं ही माझी पहिल्यापासून इच्छा होती आणि आज ती पूर्ण झाली.
सर्वांच्या सर्वांचे आभार.
इथून पुढं पण असेच चालू राहू द्या. आमचं आमच्या तुम्हाला शुभेच्छा.
चला.
योग आहे की आज आपल्या गावचे सुपुत्र आणि आमचे सर्वांचे ज्येष्ठ शिवसैनिक धनाजी बाबर यांनी केलेल्या अथक परिश्रमाने आणि शिवसेनेचे पालकमंत्री विजयबापू शिवतारे असतानाचा हा झालेला व्यवहार आणि आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे तसेच पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या प्रयत्नामुळे आज या ठिकाणी एक चांगला बंधारा उभा राहतोय. या बंधाऱ्याचा लाभ येथील सर्व शेतकरी व गावच्या ग्रामस्थांना होणार आहे. खरं तर माननीय एकनाथभाई शिंदे, पालकमंत्री शंभूराज देसाई आणि शिवसेना ही काम करत असताना लोकांच्या हिताची कामं करत आहे आणि प्रत्येक गावामध्ये जास्तीत जास्त विकास कामं कशी होतील या दृष्टीने आम्ही सर्वजण काम करत आहोत. आज खरं तर उडतरे गावामध्ये एक चांगला बंधारा उभा राहतोय. थोडं सुरुवातीला किरकोळ वादविवाद झाले, परंतु याचा एक चांगल्या गोडव्यामध्ये रूपांतर झालं आणि ग्रामस्थ आणि सगळ्यांमध्ये एक एकोपा होऊन या ठिकाणी ज्या ठिकाणी गावाचं म्हणणं होतं त्या ठिकाणी हा बंधारा होतोय. आज गावालाही समाधान आहे आणि आम्ही सगळ्यांना शिवसैनिकांना समाधान आहे की एक उडतरे गावामध्ये चांगला बंधारा उभा राहतोय. मी ग्रामस्थांचं, सरपंच, बॉडीचं तसेच सर्व शेतकऱ्यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने आज या ठिकाणी भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे.